कातळालाही आव्हान देणारा दुर्गम दुर्ग, जीवनाचा थरकाप उडवणारी चित्तथरारक चढाई, सरळसोट कातळकडा असा हा भैरवगड.
फायनली आपण भैरवगडाच्या जवळ आलेलो आहोत. तीन डोंगररांग ओलांडून आपण वरती माथ्याला एक 5 मिनिटात पोचतो आहे. सकाळी 5:15ला सुरू केलेला ट्रेक आत्ता जवळपास 6:45 वाजले आहेत. 1.5 तास झाला आपण चालतो. तर भैरवगड वरती गेल्यानंतर ना भैरवगडाकडे जायचं आहे. रात्रीचा अंधारातला ट्रेक खतरनाक होता आणि सगळ्यात विशेष म्हणजे काही थोडीसुद्धा हवा नाही. खतरनाक.
माळशेज घाटापासून प्रवास करताना मोरोशीजवळ मुख्य रांगेपासून विभक्त झालेली शिखरासारखी टोकदार भिंत स्पष्टपणे दिसते.
तब्बल 1.5 तासाच्या जर्नीनंतर भैरवगडाच्या पायथ्याशी पोचलेलो आहोत. हा आहे पाठीमागचा भैरवगड. तर आता आपण वरती जाणार आहोत. खूप भन्नाट असा ट्रेक होणार आहे आजचा आपला. मस्त मजा आली. आणि आता आपण ढगामध्ये हरवून गेलेलो आहोत.
मोरोशीचा भैरवगडाचा माथा डाईक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भूगर्भीय रचनेमुळे तयार झाला आहे. भैरवगडाची उंची समुद्रसपाटीपासून साधारण 4997 फूट एवढी आहे. संध्याकाळी 10:30 वाजता छत्रपती शिवाजीनगर पुणे येथून आम्ही बसमध्ये बसलो आणि आम्ही भैरवगडाकडे जाण्यासाठी प्रवास सुरू केला. रात्री 1-1:15 दरम्यान हॉटेल सह्याद्री येथे आम्ही थांबलो होतो. काही जणांनी जेवण केले व काही जणांनी नाश्ता वगैरे चहा घेतल्यानंतर आम्ही पुढे प्रवासाला सुरुवात केली.
याच्यामधले मला दोघं जण ओळखतात, ठीक आहे. तो एक आणि हा एक कृष्णा सुदाम शिंदे.
पुणे आके 2 साल हो गए और मैं दुर्गा वेडा ज्वाइन करके ऑलमोस्ट 1.5 ईयर हो गया, as a lead 1 year.
माझं नाव जय. खूप सारे ट्रेक झाले, काउंट नाही केले.
हो.
आकडा सांगायचं झालं तर 300 प्लस झाले असते.
फायनली आपण भैरवगडाच्या जवळ आलेलो आहोत. 3 डोंगररांग ओलांडून आपण वरती माथ्याला एक 5 मिनिटात पोचतो आहे.
कल्याण जुन्नर व्यापारी मार्ग आणि नाणेघाट जीवधन व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी भैरवगडाचा उपयोग केला जायचा.
तब्बल 1.5 तासाच्या जर्नीनंतर फायनली आपण भैरवगडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत. हा आहे पाठीमागचा भैरवगड. तर आता आपण वरती जाणार आहोत. ढग आल्यामुळे सर्व काही झाकून गेलं आहे ढगामध्ये. भैरवगड आता ढगामध्ये हरवलेला आहे. तो आता आपण शोधायला चाललो आहोत. पुन्हा एकदा जंगल ट्रेक चालू झाला आहे आणि आत्ता चालू झालेला आहे खरा ट्रेक. इथं रोप बांधलेले आहे. रोपच्या सहाय्यानं आपल्याला पूर्ण गडाला वळसा घालून पलीकडल्या साईडने वरती जायचे आहे. कसं वाट बघा, खूप वेळापासून आम्ही हा खडा ट्रेक चालत आहोत. खतरनाक आहे, बघून तर तुम्हाला लक्षात येतच असेल. हा समोरचा आहे मोरोशीचा भैरवगड. आता आपण त्याच्या पायथ्याला पोहोचलो आहोत.
आणि असंच आपल्याला वरती जायचं आहे. आत्ता आपण आहोत ढगांच्या वरती. हे खाली आहेत ते ढग आहेत.
मोरोशीचा भैरवगड ट्रेक तुमच्या मर्यादांना आव्हान देईल. आयुष्यभरातील साहस अनुभवती ट्रेकर्स आणि गिर्यारोहकांनी उत्कृष्ट तांत्रिक सहाय्याने भैरवगड किल्ला पाहावा. माळशेज घाटातून गाडी चालवताना मोरोशीचा भैरवगड सहज दिसतो. महाराष्ट्रातील सर्वात कठीण ट्रेकपैकी एक ट्रेक अत्यंत उघडी आहे आणि खडक कापलेल्या पायऱ्या अरुंद आहेत. भैरवगड किल्ला हा भूवैज्ञानिक भाषेत डायक आहे.
तिथून एक. हो, सॉरी.
आणि फायनली आपण पहिल्या ट्रेकला जोडलेला आहे. खतरनाक या गुफेतनं आपल्याला आत जायचं आहे. आता आपल्याला या गुहेमधनं आतमध्ये जायचं आहे. इथे एक पाण्याची टाकी पाहायला मिळते. इथून आपण वरती जाणार आहोत. आपण भैरवगडाच्या बालेकिल्ल्यावरती पोहोचलेलो आहोत. आत्ता आपण समुद्रसपाटीपासून साधारण 4000 फूट एवढ्या उंचीवर वरती आहोत. हे पाठीमागचं आहे ते भैरवगडच्या शेजारचा डोंगर रांग आहे. तिकडे समोर जे आहे ते कळसुबाईची बॅक साईड आहे, जिथून आपल्याला कोकणकडा पाहायला मिळतो. हे आभाळ आहे पाठीमागचं.
आणि हा किल्ला. तर असा भैरवगडाचा खूप चांगल्या प्रकारे ट्रेक पूर्ण झालेला आहे. भैरवगडावरून खूप खूप साऱ्या चांगल्या आठवणी घेऊन जात आहे. जय शिवराय.
1800च्या काळात ज्यावेळेस इंग्रजांनी भारतावर कब्जा करायला सुरुवात केली, त्यावेळेस त्यांनी सर्वात पहिले छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले ताब्यात घ्यायला सुरुवात केली होती. गडकिल्ले ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी गडकिल्ल्यावर जाणाऱ्या वाटा सुरुंग लावून फोडल्या. त्यात हा भैरवगडाच्याही वाटा रिकामी झाल्या, ज्यामुळे गावातली लोक गडावरती जाऊ नये यासाठी त्यांनी ह्या वाटा उद्ध्वस्त केल्या.
खतरनाक ऊन लागत आहे. असं आम्ही खाली गर्दी खूप झाल्यामुळे पायऱ्यावरती बसलेलो आहोत.